सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. गुण आहेत वीस. वीस गुणांसाठी ही घटक चाचणी आपण पाहणार आहोत. वेळ आहे एक तास. या ठिकाणी तुम्ही दिनांक टाकायची आहे, नाव लिहायचं आहे, रोल नंबर टाकायचा आहे, शाळेचे नावसुद्धा टाकायचे आहे. तर कशा प्रकारच्या घटक चाचण्या आपल्याला येऊ शकतात? आता घटक चाचण्याचा सीझन येत आहे. आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्याचा आपण सराव करणार आहोत. तर प्रश्न पहिला अ, खालील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. गुण आहेत चार. तीनपैकी दोन प्रश्न लिहायचे आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सरावासाठी तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून देईल. पहिला प्रश्न आहे, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? उत्तर, मुले सायकलचा वापर पुढील गोष्टी आणण्यासाठी करतात, जसे की दुकानातून साबण आणणे, भाजीपाला आणणे, आजोबांच्या औषधाच्या गोळ्या आणणे, कधी दूध आणणे, छोटी मोठी इतर कामे करणे किंवा इतरही कामासाठी मुले काय करतात, सायकलचा वापर करतात. दुसरा प्रश्न आहे, भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? उत्तर, राजूने एक पुठ्ठा घेतला, त्यावर उरलेलं अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकायले देतो असे लिहिले. राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातली पाटी वाचून लोक उरले अन्न त्याला देऊ लागले. असे बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न राजू गरजूंना ते जमा झालेले अन्न राजू गरजूंना देत असे. भुकेलेल्यांसाठी राजूने हा उपक्रम सुरू केला. तिसरा तिसरा प्रश्न आहे, रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? उत्तर, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा इथे नव्हता. त्यातूनच लेखकाला घराची ओढ अस्वस्थ करायची. रामनाथपुरमला शिक्षणाच्या खूप संधी होत्या, परंतु त्यापेक्षा आईच्या हातच्या गोड पोळ्यांची ओढ लेखकाला मोलाची वाटत असे. या सर्व कारणांमुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता. अशा प्रकारे या ठिकाणी आपण तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहिली आहे. परीक्षेमध्ये जर असं विचारलं दोन प्रश्नांची उत्तरे लिहा, तर दोनच प्रश्नांची उत्तरे लिहायची, कारण आपल्याला वेळ बघून उत्तरे लिहावं लागते.
एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी दोन गुण आहेत. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, पुढे दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. गुण आहेत दोन. या ठिकाणी अर्थासंबंधित चार ओळी लिहिल्या आहेत. त्या चारही अर्थाच्या ओळीचा आपल्याला कवितेत कोणत्या ओळी आल्या आहेत त्या लिहायच्या आहे. आता परीक्षेमध्ये किंवा पुस्तकामध्ये असा प्रश्न विचारला जातो की शोधून लिहा, परंतु या ठिकाणी आपल्याला शोधून लिहिता येईल का, ते बघून लिहिल्यासारखं होईल. त्यासाठी कविता आपल्याला पाठ लागते किंवा आपल्याला त्या कवितेतील सर्व ओळी माहीत पाहिजे. तर पहिली ओळ आहे, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. तर गवत फुला रे गवत फुला या कवितेतील ह्या ओळी आहेत. या अर्थासंबंधित कवितेत आलेली ओळ आहे, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. दुसरी अर्थासंबंधित ओळ आहे, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. यामध्ये कवितेत आलेली ओळ आहे, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तिसरी अर्थासंबंधित ओळ आहे, तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या. या संबंधित कवितेत आलेली ओळ आहे, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. चौथी ओळ आहे, तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. या अर्थासंबंधित कवितेत आलेली ओळ आहे, तुझे घालून रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आपण पूर्ण केले आहे. एका ओळीचा अर्थासंबंधित ती कवितेतील ओळ लिहिण्यासाठी अर्धा गुण आहे. त्यामुळे चारही ओळींचे अर्थासंबंधित ज्या ओळी आहेत त्याचे कवितेतील ओळी व्यवस्थित लिहायचे आहे. चारही ओळी आपण व्यवस्थित लिहिल्या तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. प्रश्न दुसरा, तुमच्या मनानं उत्तर लिहा. गुण आहे चार. दोन प्रश्न विचारले आहेत. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी दोन गुण आहेत. तर पहिला प्रश्न आहे, तुम्हाला राजूशी मैत्री करायला आवडेल का? का ते सांगा. उत्तर, राजूशी मैत्री करायला नक्की आवडेल, कारण तो प्रामाणिक व निस्वार्थी आहे. तो दुसऱ्यांना मदत करण्यास तत्पर आहे. तो बुद्धिमान असून स्वभावाने गरीब आहे. मैत्री करण्याचे सगळे गुण त्याच्यात आहेत. दुसरा प्रश्न आहे, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, इंधनाची बचत होईल, वायू प्रदूषण कमी होईल, वाहतुकीची कोंडी होणार नाही, स्वतःचे श्रम वाचतील. अशा प्रकारे आपण उत्तर जर लिहिलं तर दोन्ही प्रश्नाचे आपल्याला चारपैकी चार गुण मिळू शकतात. त्यानंतर प्रश्न तिसरा अ आहे, पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. गुण आहेत दोन. आता या ठिकाणी आपण अर्थही लिहूया आणि त्याचा वाक्यात उपयोग करूया. पहिलं वाक्प्रचार आहे पुळका घेणे.
पुळका येणे किंवा घेणे असं दोन्ही प्रकारचं विचारू शकतात. अर्थ आहे बाजू घेणे आणि वाक्यात उपयोग करता येतो. शारदाचा तिच्या काकूला खूपच पुळका येतो. दुसरा वाक्प्रचार आहे व्यवस्थापक. अर्थ व्यवस्था पाहणारा, नियोजन करणारा आणि वाक्य तयार करता येते. आमच्या शाळेतील जगन गणपती मंडळाचा व्यवस्थापक आहे. प्रश्न तिसरा ब आहे, पुढील शब्दात लपलेले शब्द लिहा. गुण आहेत दोन. चार शब्द दिले आहे, त्या शब्दातून जास्तीत जास्त शब्द आपल्याला लपलेले तयार करायचे आहेत. पहिला शब्द आहे परवानगी. यामध्ये लपलेले शब्द आहेत पर, रवा, रवानगी, वानगी, वार, नर, नवा. दुसरा शब्द आहे हजारभर. यामध्ये लपलेले शब्द आहे हर, हजार, भर, रजा, भजा. एकजिनसी यामध्ये लपलेले शब्द आहेत एक, जिन्सी, जीन. आणि जडणघडण यामध्ये लपलेले शब्द आहेत जड, जडण, जन, घडण, घड, घन. अशा प्रकारे हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. दोन गुणांसाठी असे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर प्रश्न चौथा अ आहे, पुढील शब्दांसाठी मराठी शब्द लिहा. पहिला शब्द आहे सेंटर. सेंटर हा इंग्लिश किंवा इंग्रजी शब्द आहे, त्यासाठी मराठी शब्द येतो केंद्र. दुसरा शब्द आहे पेशंट. पेशंट या शब्दासाठी मराठी शब्द येतो रुग्ण. त्यानंतर आहे कॅन्सर. कॅन्सर या शब्दासाठी मराठी शब्द आहे कर्करोग. आणि हॉटेल. हॉटेल या शब्दासाठी मराठी शब्द आहे उपहारगृह. अशा पद्धतीने आपण या शब्दाचे मराठी शब्द लिहिले तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. प्रश्न चौथा ब आहे, पुढील नामांचे दिलेल्या सारणीमध्ये योग्य वर्गीकरण करा. या ठिकाणी काही नामं लिहून दिले आहे, त्याचे आपल्याला सामान्य नाम आणि विशेष नाम यामध्ये वर्गीकरण करायचे आहे. तर प्रश्नामध्ये दिलेले नाम आहेत सतलज, बाग, कविता, लाडू, आंबेगाव, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, प्राजक्ता, मराठी, आई, कापड, बंडू, सह्याद्री. त्याचे सामान्य नाम आणि विशेष नाम बघा. पहिले सामान्य नाम आहेत बाग, लाडू, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, आई, कापड. आणि विशेष नाम आहेत सतलज, कविता, आंबेगाव, प्राजक्ता, मराठी, बंडू, सह्याद्री. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहिता येते. त्यानंतर प्रश्न चौथा क आहे, सायकल चालवण्याचे वैयक्तिक, सामाजिक व राष्ट्रीय फायदे लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे.
तर वैयक्तिक फायदे बघा. व्यायाम, सायकल चालवण्याने आपोआप व्यायाम होतो. माफक किंमत, सायकल विकत घेण्यासाठी जास्त पैसाही खर्च करावा लागत नाही किंवा पेट्रोल पाण्याचाही खर्च लागत नाही. पार्किंग सुलभ, आपल्याला कुठेही व्यवस्थित ठेवता येते. आणि सामाजिक फायदे आहेत, वायू प्रदूषण नाही, वाहतूक कोंडी नाही, अपघातांचे प्रमाण कमी. आणि राष्ट्रीय फायदे आहेत, पेट्रोल व डिझेल या इंधनाची बचत, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही, चलन वाचते. अशा प्रकारे आपल्याला याचे फायदे लिहिता येतात. अशा प्रकारे वर्ग सहावी विषय मराठी प्रथम घटक चाचणी उत्तरासहित या ठिकाणी आपण पाहिली आहे. अशा प्रश्नांचा जास्तीत जास्त जर सराव केला तर तुम्हाला घटक चाचणीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळतात. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.